नमस्कार. कलामंचनी कविता लेखनाचा टास्क दिला होता, अवकाळी पाऊस. तीच कविता मी आता आपणापुढे सादर करत आहे. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, तुझ्या येण्याने मी सुखावते, हो ना मी सुखावते, पण सांग ना तुझे असे येणे नाही रे आनंददायी. ध्यानी मनी नसताना तुझे असे अवचित येणे, उभ्या पिकाला तू केलेस आडवे तिडवे कसे, करावं सांग रे बाबा त्या बळीराजाने काय. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, लाही लाही झाली होती म्हणून आलास हेही तितकेच खरे, पण सांग नुकसान माझ्या बळीराजाचे झाले रे. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, बळीराजाचे किती नुकसान केलेस हे बघितलेस का तरी, बोलावणं नसताना आगंतुकासारखे तुझे येणे. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, मला सुखावण्यासाठी हे जरी खरं असलं, माझ्यात तू सामावून जाण्यासाठी आतुर झाला असलास तरी ध्यानीमनी नसताना अवचित तुझे येणे. किती टपोऱ्या त्या गारा भिरकावल्यास तू, जनाची नाही पण मनाची तरी काही लाज. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, वाया जाणार रे बळीराजाची मेहनत, कसं बरं सावरायचं त्याने आपलं जीवन. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, ध्यानी वेळेवर आलास तर तुझे नेहमीच स्वागत केले, नुकसान करण्यासाठी तुझे येणे म्हणजे संकटच नाही रे. ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे, ध्यानी मनी नसताना अवचित तुझे येणे. नमस्कार.